नमस्कार, my kokanमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपल्या सोबत आहेत राज्याचे माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. भाई, तुमचं my kokanमध्ये स्वागत आहे.
जय महाराष्ट्र. नमस्कार.
बऱ्याच वर्षाने तुम्ही my kokanला मुलाखत देताय.
बऱ्याच वर्षांनी आपण आलात मुलाखत घ्यायला.
नाही, मागे लोकसभेला आलो होतो.
<laughs> बोला.
विधानसभेची रणधुमाळी सध्या सर्वत्र राज्यामध्ये सुरू आहे. आपण इथे दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये आहात. तुमचे सुपुत्र योगेश कदम हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर एकंदरीत काय स्थिती आहे मतदारसंघामध्ये? तुम्ही सगळीकडे सभा घेताय, बैठका घेताय.
नाही, दापोली मतदारसंघाची आम्हाला कसली अडचण नाही, बिलकुल अडचण नाही. मला वाटतं एक सत्तर ऐंशी हजाराचं लीड घेऊन योगेश कदम निवडून येतील. त्यांनी पर्यटनमध्ये, विधिमंडळामध्ये कोकणाच्या मांडलेल्या समस्या, विधानसभेच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये मिळवून घेतलेला न्याय आणि विशेषतः मागच्या अडीच वर्षामध्ये विकासासाठी एकनाथ शिंदे यांनी प्रचंड दिलेले खोके, उद्धव ठाकरेंच्या भाषेमध्ये खोके, जवळजवळ अडीच हजार खोके या मतदारसंघामध्ये विकासासाठी आणले.
हम्म.
आणि मी पहिल्याच टर्ममध्ये इतका मोठा निधी आणून आपल्या मतदारसंघाचा विकास करणारा पहिला आमदार मी पाहिला इतक्या वर्षामध्ये. म्हणजे माझा मुलगा म्हणून नाही, मोठं काम त्यांनी अडीच वर्षामध्ये केलं आहे, आपण सगळं पाहत आहे. मग त्यामुळे इथं निवडून यायची आता अडचण नाही, फक्त लीड किती घ्यायचा एवढंच फक्त आता शिक्कामोर्तब व्हायचं आहे.
तुम्ही कायम तुमच्या बोलण्यातून, भाषणातून म्हणत असता की बाप से बेटा सवाई, तर खऱ्या अर्थाने त्याची प्रचिती आता तुम्हाला आली असेल.
<laughs> वास्तव आहे, हे वास्तव आहे. पहिल्या टर्ममध्ये मलाच जमलं नाही एवढं. मीही सहा वेळा आमदार म्हणून विधिमंडळामध्ये काम केलं, पण पहिल्या टर्ममध्ये डायरेक्ट सचिवांना फोन लावणं आणि विधान विधानसभेमध्ये इतकी चांगली भाषणं हे मला जमली नव्हती खरं तर. आणि आपण आता पाहत आहे त्याची जी शेवटी शिक्षणाचा पण हा फायदा होतोच, उपयोग होतोच. त्याची दूरदृष्टी जी आहे ते आता त्यांनी मंडणगडमध्ये एम I D C मंजूर करून घेतली एक हजार एकर जागेमध्ये. त्यांनी हर्णेमध्ये अडीचशे कोटीची जेटी घेतली, काम चालू आहे.
आशिया खंडातील मोठा कोकोकोलाचा प्लांट पाच हजार कोटी इन्व्हेस्टमेंटचं त्यांनी लोटे एम I D सीमध्ये आणलं.
हं.
फर्स्ट टर्म, पहिली टर्म. असे विविध कामं, कोट्यावधी रुपयाची नळपाणी योजना, जलसंधारणाची कामं, मोठ्या प्रमाणामध्ये पाणी अडवून बारमाही पाणी कसं मिळेल हा समोरचा दृष्टिकोन मला खरं अभिमान वाटतोय.
तुम्ही जे म्हणालात एम I D सीचा विषय अ, मंडणगडचा, काही लोकांनी विरोध केला, तर अ, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
एम I D C आली तर फक्त केमिकलच्या फॅक्टरी येता कामा नये कंपन्या,
हं, हं.
ह्या बाकीच्या कंपन्या आपल्याकडे आल्या तरच आपल्या मुलांना रोजगार मिळणार आहे. आज आपली मुलं पाहिलीत कोकणातली, तुम्ही पाहताय आपल्या प्रत्येक गावची पन्नास टक्के दरवाजे बंद आहेत, हे वास्तव आहे. आणि आपल्या पोटासाठी, भाकरीसाठी, चाकरीसाठी, नोकरीसाठी आपल्या आईवडिलांना सोडून मुलं ठाणं, पुणं, मुंबई अन्य ठिकाणी सगळे जात आहेत. इथं आपल्याकडे एम I D C आली तर आपल्या मुलांना इथंच नोकऱ्या मिळतील, मुलं आपली बाहेर जाणार नाहीत.
हं.
आता आपण पाहिले आपल्या मुस्लिम समाजाची पाहिली आपण मुलं, ते सगळे परदेशामध्ये असतात, त्यांना काय हौस नाही ना आपल्या आईवडिलांना इथं ठेवून जायची.
हो, खूप लोक.
मग दुबई आहे, कतार आहे किंवा अन्य ठिकाणी आहेत. तर इथं माझं म्हणणं, इथं त्यांची जी आता संकल्पना आहे, इथं त्यांनी आता एक दहा कोटी खर्च करून कोल्ड स्टोरेज उभा केला आहे जामग्याला.
हं.
तीन कोल्ड स्टोरेज मोठे आहेत, हॉल मोठे आहेत. आणि Khed, dapoli, मंडणगड, चिपळूण, गुहागर ह्या पाच तालुक्याचा भाजीपाला बाजारभावानं जागेवरच विकत घ्यायचा शेतकऱ्याकडून आणि तो एक्सपोर्ट करायचा, म्हणजे जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी हा आर्थिक सक्षम होईल.
अच्छा.
हे त्यांनी चालू केलं आहे. आता काम संपलं आहे कोल्ड स्टोरेजचं, कोल्ड स्टोरेज चालू झालं आहे.
ओके.
हे आधी केलेलं आहे आणि मग सांगितलेलं आहे. हे करणार असं नाही, केलं आहे केलं आहे त्यांनी फर्स्ट टर्ममध्ये, पहिल्या टर्ममध्ये.
हं.
साधी गोष्ट नाही आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून इथं रोजगार उपलब्ध करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ पाचशे प्रस्ताव गायींसाठी आणि म्हशींसाठी पाठवले सिंधुरत्नमधून. त्या गायी इथं आल्या, जवळजवळ पाच हजार गायी आणि म्हशी आल्या, दुग्धव्यवसाय चालू होईल, त्यांच्या शेणाभोवती सेंद्रिय खत आपल्याला मिळेल आणि तो सेंद्रिय खत आणखी पुन्हा भाजीपाल्यासाठी उपयोगी येईल.
हं.
म्हणजे इतकी दूरदृष्टी ज्याच्याकडे पहिल्या टर्ममध्ये असू शकते ते व्यक्ती भविष्यामध्ये राजकीय त्यांचं भवितव्य उज्ज्वल आहेच, पण भविष्यामध्ये एक चांगलं दापोली मतदारसंघाला एक संघ एक मॉडेल, जसं आज बारामती मॉडेल आहे, तसं दापोली मतदारसंघ एक चांगलं मॉडेल निश्चितपणे तो उभा करू शकतो.
हम्म. भाई, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे. महायुती म्हणून तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे, तर या मतदारसंघामध्ये मधल्या काळात खूप वाद आपल्याला दिसत होते, तर ते शमलेत का?
<laughs>
शंभर टक्के मिटलेत का?
नाही, तसे वाद नव्हते, थोडंसं पेल्यामधली वादळं होती, चहा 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 चहा, तसे काही मोठे वादळ होते असं काय भाग नाही. आणि आता आपण पाहत आहे सगळे मंडळी कामाला लागले, आमच्या I P आयचे लोक सोबत आहेत, आमची अजितदादाची राष्ट्रवादीची लोकं सोबत आहेत, आमची भाजपाची सगळी मंडळी अगदी केदार साठेंसह सगळी मंडळी चांगलं काम करत आहेत आणि शिवसेनेचे लोक चांगलं काम पाहत आहेत. आता कुठं काही वादळ नाही आहे, बिलकुल नाही, नव्हतं देखील. थोडं बहुत कसं बघा, संस्था काय म्हटल्यानंतर घरात भांडे भांडं लागतं की नाही, त्याला वादळ कसं म्हणता येईल आपल्याला? सगळं संपलं आता, काही नाही.
तुम्ही आणि केदार साठे आणि योगेश दादा एका व्यासपीठावर कधी दिसणार आहेत?
कधी उद्या पण काही अडचण नाही.
नाही, लोक वाट बघतात.
तुम्ही कुठं पत्रकार त्यात खळा टाकू नका, असे हात जोडून तुम्हाला विनंती आहे.
नाही नाही, आम्ही काही केलेलं नाही भाई.
बाकी बाकी सगळं व्यवस्थित आहे, कसलीही अडचण नाही, बिलकुल नाही अडचण.
आणि जेव्हा तुम्ही आजूबाजूच्या मतदारसंघामध्ये बघताय, म्हणजे तुमच्या बाजूलाच गुहागर आहे, चिपळूण आहे, तर इथे काय स्थिती तुम्हाला जाणवते? तिथे कशा प्रकारे लढत देते महायुती?
मी आपल्याला सांगतो, गुहागरमध्ये माझा हट्ट होता कुणबी समाजाचा उमेदवार द्यायचा, कारण आपण पाहतो सबंध जिल्ह्यामध्ये अजिबात एकही कुणबी समाजाचा कुठे आमदार आपल्याला पाहायला मिळत नाही. एक वेळ अशी होती की जिल्ह्यातले सहाच्या सहा आमदार कुणबी होते, अगदी हातणकरांपासून.
हो
थोडंसं मला माझ्या मनामध्ये ती खदखद होती आणि म्हणून मी हट्ट पकडला होता. अगदी आमचे माझ्या जवळचा नातेवाईक इथं आला होता विपुल कदम,
हो.
<laughs> त्यालाही मी नाकारलं, कुठं कशा बोलू, त्यालाही मी नाकारलं. पैसेवाले होते, गब्बर पैसा होता, पैसे दाखतो आम्ही लढू, सीट काढू. पण मी त्याच्या आधी अनेक वेळा जाहीर भाषणामधून सांगितलं होतं की इथं मी कुणबी उमेदवार देणार.
हम्म.
आज एक चांगला उमेदवार आपल्याला आम्हाला गुहागर मतदारसंघासाठी बेंडल यांच्या माध्यमातून मिळाला आहे. कालच सकाळी येऊन गेले पुन्हा, दोन तीन दिवसामध्ये माझा त्यांचा संपर्क असतो इथं.
ओके.
होय, आणि मी चांगला समन्वय ठेवला त्या मतदारसंघामध्ये. काल पाच सभा चांगल्या झाल्या इथं खेड तालुक्यामध्ये आपल्या त्यांच्या. मला विश्वास आहे शंभर टक्के बेंडल निवडून येतील, निवडून येतील.
भाई, तिथे आपण लोकसभेला जेव्हा तुम्ही प्रचार सभा घेत होतात तेव्हा तुम्ही दोन तीन वेळा सांगितलं की विनय नातू तुम्हाला आम्ही सहकार्य करू, तुम्ही पुढचे उमेदवार असणार आहात.
नाही नाही, हो, मी जाहीरपणे सांगितलं, त्यांचं भाषण थांबून सांगितलं मी, नातू जास्त बोलून काही फायदा होणार नाही, इथं मी कुणबी उमेदवारच देणार आहे.
तर नक्की सभांमध्ये आपण आपल्या त्या
बहात्तर गावामध्ये चिपळूणला पालवणीला त्यांचं भाषण थांबून मी हे सांगितलं आणि लोकांनी सगळ्या टाळ्या वाजवल्या. मी जे बोलतो ते करतो मी, आणि अख्खा महाराष्ट्र मला ओळखतो, अख्खा महाराष्ट्र ओळखतो मी. इव्हन मी देवेंद्र फडणवीस साहेब यांना सांगितलं होतं, देवेंद्रजी विनय नातू सोडून कुठलाही उमेदवार चालेल कुणबी समाजाचा. देवेंद्रजींनी मला सांगितलं होतं, भाई तुम्ही द्याल तो उमेदवार असेल, तुम्ही द्याल तो उमेदवार असेल.
अच्छा.
तेव्हा तुम्ही हे बोलताय ते चुकीचा मेसेज देताय. असं एकदाही तुम्ही सांगितलं मी बोललोय नातूंसाठी, तुम्ही सांगाल ते मी होऊन जाईल. मी कधी खोटं बोलणार नाही, हे वास्तव आहे. इव्हन खाडीपट्ट्यात सभा झाली होती, त्या ज्यावेळी ज्यावेळी सभेमध्ये मी उल्लेख केला होता कुणबी समाजाचा.
हो,
चिपळूणला बहात्तर गावामध्ये सभा झाली लोकसभेला, तिथं नातूंचं भाषण थांबून त्यांना सांगितलं आणि लोकांनी टाळ्या वाजवत स्वागत केलं होतं माझ्या सुनेचं.
त्यांना वाटलं होतं की उमेदवारी मिळेल आम्हाला, ते प्रयत्न करत होते, नाराज पण झाले.
नाही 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 त्यांनी कसं आहे कसं आहे बघा, दोन हजार नऊमध्ये ज्यावेळेला महाराष्ट्राचा विधानसभेचा विरोधी पक्षनेता मी होतो आणि त्यावेळेला युती होती, असं असताना त्यांनी बंडखोरी करून मला पाडली.
म्हणजे रवींद्र चव्हाणांना त्यांना समजावं लागलं.
त्यांचा छंद आहे हा, विधानसभा लढवणं हा त्यांचा छंद आहे. ते त्यावेळेला त्यांनी युतीला पण मानलं नाही. असं मग बाळासाहेबांनी त्यांना फोन केला होता आणि बाळासाहेब त्यांना असं म्हटले होते, विनय मी तुझ्यासाठी एक विधान परिषद जागा सोडतो माझी, माझ्या कोट्यातून, शिवसेनेच्या कोट्यातून, पण तू निवडणूक लढू नको, बंड करू नको, नाहीतर ना तू ना मी. काय बोलले साहेब?
हम्म.
ना तू ना तू ना मी. हे बाळासाहेबांचे शब्द अजून आहेत, पण ते तो माणूस बाळासाहेबांचं पण ऐकलं नाही त्यावेळेला नातू, लक्षात घ्या.
अपक्ष लढले होते त्यावेळेस आणि खूप मतं पण घेतली होती.
हां, आणि मला पाडली ना त्यांनी, पाडली ना त्यांनी मला, त्यांनी मला पाडली, मला भास्कर जाधवनी पाडली नाही, मला विनय नातून तेव्हा पाडली. मग तुम्ही युतीचा धर्म देखील पाळला नसाल, मग आम्ही तुम्हाला डोका कशासाठी घ्यायची?
भाई, मुख्यमंत्री येणार आहेत मतदारसंघामध्ये, दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये, तर काय तारीख निश्चित झाली आहे का?
मला वाटतं आमदारांना विचारलं चांगलं होईल, माझा विषय नाही तो, हे योगेश दादा सांगतील, माझा नाही विषय तो, मी नाही पाहत ते. मी आता मध्ये बुलढाणाला जाऊन आलो, मी मालेगावला जाऊन आलो, आता उद्यापासून मी बाहेरच्या दौऱ्यावरतीच आहे. सिंदखेड राजा, घनसावंगी, जालना, संभाजीनगर इथे सगळ्या सभा घेतल्या दोन तीन दिवस, आणि मग मी पंधरा तारखेला येईन, बारा तेरा चौदा.
भाई, संभाजीनगरला तुम्ही पालकमंत्री होतात, नांदेडला पालकमंत्री होतात, तर तिथलं वातावरण कसं आहे मराठवाड्याचं एकंदरीत?
मी आता मराठवाड्यात चाललो आहे ना.
अच्छा, म्हणजे अजून तिथले दौरे व्हायचे.
नाही, बुलढाणा जाऊन आलो मी, अतिशय चांगलं आहे तिथे.
हां,
तिथे उद्धव ठाकरेंना काँग्रेसमधून एक महिला आयात करायला लागली, त्यांना उमेदवारच मिळत नाही, अशी अवस्था आहे.
त्यांनी जे बदनाम केली ना आमदारांना, खोके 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 खोके, पन्नास खोके ओके, ते त्यांना आता भोगायला लागतंय.
हम्म, हम्म,
ते पाप त्यांनी केलेत. कुठलाही पुरावा नसताना फक्त आपलं मुख्यमंत्रीपद गेलं म्हणूनच चाळीस आमदारांना बाप बेट्यांनी दोघांनी बदनाम केलं खोके खोके म्हणून. त्याचं पैसे त्यांना आता भोगायला लागेल आणि कळेल तुम्हाला, चाळीसच्या चाळीस सगळे आमदार निवडून येतील, सगळे निवडून येतील. अहो साधी गोष्ट आहे का हो? पन्नास खोके म्हणजे ट्रक लागतो, एक एक ट्रक लागेल, <laughs> एवढे पैसे होतील ते. साधी गोष्ट आहे का? अरे मग बा तुम्ही प्रूफ करून दाखवा ना, बा इथं या आमदारांनी इथं एवढे हे पैसे घेतले, काही नाही. फक्त कसं आहे बघा, लोकांना तुम्ही एकदा बोललात लोकांना खरं वाटत नाही, दोनदा बोललात, पण एक गोष्ट तुम्ही एक हजार वेळा बोललात की लोकांना संशय येतो, त्यात काय ते आहे बाबा. मग ते त्यांनी केलं, त्या दोघा बाबटींनी ते त्यांनी केलं.
हम्म. भाई, योजना खूप शासनाने आणल्या, लाडकी बहीण योजना खूप हिट झाली, तर त्या योजनेविषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे आणि त्याचा किती फायदा तुमच्या महायुती?
मला पहिल्यांदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धन्यवाद द्यायचे. अडीच वर्षामध्ये उद्धव ठाकरे फक्त मातोश्रीमध्ये बसून त्यांनी वेळ काढली. फक्त दहा दहा मिनिटासाठी दोनदा मंत्रालयामध्ये जाण्याचा मुख्यमंत्री म्हणून प्रचंड महाविक्रम गिनीज बुकात नोंद व्हावी असा उद्धव ठाकरेंनी केला. गेलेच नाहीत, गेलेच नाहीत. आपल्याला एक गोष्ट आठवत असेल, मोठं फयान वादळ आलं समुद्रकिनारी आपल्या आणि कोकण किनारपट्टी सगळी उद्ध्वस्त झाली. शरद पवारांसारखा पंच्याऐंशी वर्षाचा ग्रस्त वयोवृद्ध माणूस चार दिवस येऊन थांबले कोकणामध्ये. ते काय असू देत, निसर्ग वादळ,
निसर्ग वादळ भाई, हां
चार दिवस थांबले. नाही, आधी फॅन वादळ पण आलं होतं, आलं होतं ना.
हां त्याच्या आधी, हां हो आलो, नाही आलो नाही तेव्हा ते मुख्यमंत्री होते निसर्ग.
असं काय करता तुम्ही? दोन दोन गोष्टी झाल्या, दोन गोष्टी झाल्या हो, पण दोन्ही वेळेला कुठं आले तुमचे मुख्यमंत्री लाडके उद्धवजी? आले का? त्यांचं ते पिल्लू आलं का? नाही ना, नाही आले. मग शरद पवारांसारखा व्यक्ती इथं येऊन चार दिवस थांबू शकतो, यांना काय झालं होतं?
हम्म.
कसले मुख्यमंत्री, कोणाचे मुख्यमंत्री तुम्ही? हे आहे. आणि आता यायचं आणि फक्त मोदीजींना आणि शहाजींना आणि मुख्यमंत्र्यांना शिव्या घालायच्या, एवढाच काय काम फक्त त्यांना. कोकणाची तुम्हाला काय पडली होती? कोकणात म्हणजे तुम्हाला तर येण्याचा अधिकार पण नाही उद्धव ठाकरेंना, खरं तर. आणि त्यावेळेला मला आठवत आहे, अजितदादांनी चांगली मदत केली, देवेंद्रजींनी सांगितले ते ज्या बदलले, आणि जिथं आपण गरिबांना दहा हजारची मदत देत होतो, कायदा बदलला, नियम बदलले आणि एक एक लाख दीड दीड लाखाची मदत केली लोकांना. त्यावेळेला कुठे होते मुख्यमंत्री?
घरी बसले होते ना मातोश्रीमध्ये. लक्षात घ्या, हा फरक आहे, हा फरक आहे. नुसतं पंतप्रधानांना शिव्या घातल्या म्हणजे तुम्ही मोठे झाला नाहीत, मोठे झाले नाहीत तुम्ही.
भाई, तुम्ही शरद पवारांचा विषय काढलात आत्ता की ते इथे आले होते आणि एवढं वय असून सुद्धा त्यांनी इथे लोकांनी लोकांची मदत कशी होईल यासाठी प्रयत्न केले. मधल्या काळात सदाभाऊ खोत यांनी असं सांगितलं की महाराष्ट्राचा जो म्हणजे एक, एक टीका केली वेगळ्या पद्धतीने त्याच्या शारीरिक व्यंगावर, तर
नाही, मी एक गोष्ट सांगतोय, सदाभाऊ खोत चुकलेत, चुकलेत, पाप आहे असं बोलणं पाप आहे. टीका केली पाहिजे आपण राजकारणामध्ये एकमेकावरती. आता बाळासाहेब काय कमी बोलायचे शरद पवारांच्यावरती, पण एक मर्यादा मर्यादा ठेवून असायचे. एकदा आमची एक महिला दापोलीच होती, ती
हम्म.
ती शरद पवारांच्यावरती बोलली, म्हणजे बाळासाहेब जसं बोलायचं नाही मैद्याचं पोतं म्हणून, तर ती बोलली एका भाषणामध्ये.
हम्म.
तिला दुसऱ्याशी बोलून घेतलं बाळासाहेबांनी, मातोश्री होती.
अच्छा
तिला म्हटलं तुझी अवकात काय गं, तू शरद पवारांना बोलू शकतेस, मी बोलू शकतो, माझा अधिकार आहे, तू कोण आहेस, तुझी उंची काय? याद राख म्हटले, याच्या पुढे असं बोलशील तर. हे बाळासाहेब, लक्षात घ्या, राजकारणामधला सुसंस्कृतपणा हा प्रत्येकानं जपलाच पाहिजे, जपला पाहिजे असं मला वाटतंय.
भाई, तुम्ही शेवटचा प्रश्न विचारतो, तुम्ही मतदारांना, इथल्या मतदारांना आणि राज्यातल्या मतदारांना काय आवाहन कराल?
नाही, मी संबंध महाराष्ट्राच्या मतदारांना आणि कोकणाच्या आमच्या मतदारांना एवढं सांगेन की अडीच वर्षामध्ये जवळजवळ सव्वा दोनशे लोकाभिमुख निर्णय असे एकनाथ शिंदे यांनी घेतले, त्यांच्या शासनाने घेतले. म्हणजे त्यामध्ये देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, आणि महाराष्ट्र विकासाच्या माध्यमातून पुढे नेला. मग नेमकं आपल्याला हवंय काय? ज्या उद्धवजींना ग्रामपंचायतचं कारभार कसं चालतो ते माहीत नाही, पण त्यांना मुख्यमंत्री व्हायचं असतं, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं असतं, वक्षा बंगल्यावर जायचं असतो, जनतेसाठी नाही, वक्षा बंगला. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, सगळ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे. आताही बघा ना, आपण आज पंधराशे रुपये देतात लाडक्या बहिणींना, एकनाथ शिंदे यांनी सांगितलं एकवीस रुपये आम्ही देऊ, पण त्यावेळेला उद्धवजी आणि या सगळ्यांनी टीका केली की हे खजिना खाली करत आहेत, लुटतायत, मतांसाठी लुटतायत. आणि आता तुम्ही सांगताय आम्ही अडीच हजार रुपये देणार आणि तीन हजार रुपये देणार, काय झालं अचानक आहे ना? आणि म्हणून जी दूरदृष्टी हवी ती एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे, देवेंद्रजींकडे आहे. हे तिन्ही मंडळ चांगलं काम करत आहेत. मी संबंध महाराष्ट्राला एवढं सांगेन, आपला महाराष्ट्र पुढे घेऊन जायचा असेल, सर्व धर्म समभावाच्या माध्यमातून सगळ्या समाजाचा विकास आपल्याला पाहायचा असेल तर पुन्हा आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभेवरती शिवसेनेचा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा फडकवाच लागेल अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाई. हे होते राज्याचे शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम. त्यांनी खूप म्हणजे सविस्तर सगळ्या विषयांवर चर्चा केली आहे आणि महायुतीला जनतेने पुन्हा एकदा निवडून द्या असं आवाहन सुद्धा केलं आहे.